मित्रांनो नमस्कार. मौजे अमरापूर तालुका कडेगाव यांची फाटी तर बहुचर्चित आहेत, बरीच मैदान झाली त्यांच्याच फाटीवर एक आदत एक बैल मैदान आठ जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण होणार आहे आणि त्यांची फाटी बहुचर्चित आणि मैदान हे ते पारदर्शक पूर्ण करतात. तर या फाटीचं नियोजन कसं आहे ते संपूर्ण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार, मी प्रकाश गिडळे, अमरापूर सरपंच. अमरापूर गावामध्ये आठ तारखेला भव्य बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केलेल्या आहेत. सिद्धनाथ यात्रेनिमित्त अमरापूर येथे बैलगाडी नियोजन केलेलं आहे आणि अमरापूर हा अड्डा परंपरा अड्डा ह्या गावामध्ये चालू असतो. कुठलाही वशिलेबाज अड्डा होणार नाही, कुणावर अन्याय होणार नाही, रितसर अड्डा होणार. आणि अड्ड्याचं ते आठ तारखेचं रितसर परमिशन काढलेलं आहे. जे शासनानं अट्टी घालून दिले त्या त्या सर्व बैलगाडी वाहनांना अट्टीप्रमाणे मान्य करावं लागणार. आणि जी तुमच्या बैलगाडी संघटना आहे त्या संघटनेच्या नियमाला धरून व शासनाच्या धोरणाला धरून ह्या बैलगाडी शर्यती इथं होणार आहे त्या आठ तारखेला. तर सर्वांनी कुणाच्याही अफवेला बळी पडू नका की पाऊस पडलाय, असं झालंय, तसं झालंय. कारण फाटी कटनाची फाटी आहे, ही फाटी धावते ती ती बघा तुम्ही सर्वांनी, फाटी एक नंबर आहे.
तुमचा परिचय द्या आधी.
नमस्कार, मी सचिन पवार, माजी उपसरपंच अमरापूर. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बैलगाडी शर्यत अमरापूर येथे भरवलेले आहेत. त्यानिमित्ताने सर्व बैलगाडीवानांनी लवकरात लवकर उपस्थित दावावी.
यात्रेचं मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
बक्षिसाचे स्वरूप प्रथम क्रमांक नव्वद हजार चारशे चव्वेचाळीस, द्वितीय क्रमांक साठ हजार चारशे चव्वेचाळीस, तृतीय क्रमांक चाळीस हजार चारशे चव्वेचाळीस, चतुर्थ क्रमांक वीस हजार चारशे चव्वेचाळीस, पंचम क्रमांक पंधरा हजार चारशे चव्वेचाळीस, सहावा क्रमांक दहा हजार चारशे चव्वेचाळीस आणि सातवा क्रमांक दहा हजार चारशे चव्वेचाळीस विथ क्वार्टर फायनल.
सरपंच साहेब, पल्ला किती आहे आपला?
नऊशे फूट पल्ला आहे.
हा, म्हणजे बैल इकडनं सोडणार ना?
हा, बैल ह्या बाजून सोडणार.
हा.
सर्व रान कटनाच आहे, कुठलाही त्याला पावसाचा धोका नाही.
हा, बरोबर.
पाऊस आला मागे एक अड्डा तर पावसात झालेला आहे, मुसळधार पावसामध्ये.
हा,
ह्या फाटीला कसल्याही चिखल होत नाही.
ओके.
कटनाचा कटनाची फाटी असल्यामुळं सर्व बैलगाडीवाल्यांनी कुणाच्याही फोनच्या आपले कुणी विश्वास ठेवू नये.
हा,
हा अड्डा आठ तारखेला होणार म्हणजे शंभर टक्के होणार.
बाकी सगळ्यांना माहितीच आहे, जुना अड्डा असल्यामुळे पार्किंग बिर्किंग सोय चांगली आहे ना, सगळं सगळं वनीकरणातच आहे ना.
पार्किंग चौ बाजून पार्किंगची सोय आहे.
हा,
कुठल्याही खायावाल्याला किंवा बैलगाडीवाल्यांना कुठलाही कुठला कसलाही त्रास नाही, कुठलाही अन्याय होत नाही. हा, रितसर मैदान, कारण सकाळ बरोबर आठला मैदान स्टार्ट, पहिला गट पळायला जाणार, उजेडासहित मैदान संपणार.
रितसर मैदान होणार आहे. सकाळी किती वाजता चालू होईल मैदान तरी आपलं? आणि उजेड सगळं मैदान संपन्न होणार सगळं, कारण आतापर्यंत जेवढी मैदान झाली सगळी पारंपरिक आणि प्रत्येकाचा फायनल झालायच ना.
पारंपरिक एकही कुठलं एखादं नजर चुकीने एखादं म्हणजे पाऊस संध्याकाळी झाल्या सकाळ पण फायनली झालाय.
दुसऱ्या दिवशी आहे. हा.
आणि जी तुमच्या आपल्या बॅनरवर जी बक्षीस टाकतो किंवा आम्ही बोलतो एवढे एवढे बक्षीस आहे, पाकिट उघडून त्यांना बक्षीस घ्या म्हणून सांगतो. आम्ही एकही रुपया बक्षीस कमी देत नाही हा जाग्यावर.
म्हणजे रोख रक्कम देण्यात येणार जागेवर. नमस्कार.
नमस्कार, मी विलास बुवा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हम्म.
इथं आठ तारखेला नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं एक आदत एक बैलाचं झालेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे पारंपरिक फाटे आहे म्हटलं तर काय वावगं नाही. अनेक अड्डे इथं रितसर आणि चांगल्या पद्धतीनं पार पाडली ती. ज्या पद्धतीनं सरपंचांनी सांगितलं किंवा म्हणण्यापेक्षा सचिन पवार बोलले की बॅनरवर जे आम्ही आकडे टाकतो त्यातला एकही रुपया गाडी मालकाला कधीही कमी दिलेला नाही. आणि अतिशय बिनतक्रारी अड्डा आणि अतिशय बैल धारकावर कुठल्याही गाडीवानावर अन्न अन्याय होता किंवा अन्यायाची भूमिका नजर चुकीन झाली तर ती दुरुस्त करून किंवा त्याच्यावर कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही या गोष्टीची खंत बाळगून हा नेहमीच अड्डा इथं अतिशय चांगल्या प्रकारे पार पडतो.
आतापर्यंत पण सरपंच साहेब सगळं अड्ड निर्विवाद पार झाले ना आपलं.
हो.